रांडाच्यानो, दोन वेळा गंडवून गेलात. पहिला पैसे दे, पैसे दे पहिला.
ए ताटाला घरी हो, किती झाले रे तुझे पैसे?
एकशे चाळीस रुपये दे.
ए देऊन टाक रे याचे पैसे.
ठीक आहे. हा खरे, डुप्लिकेट नव.
गावाला लुबाडून किती कमवत रे महिन्याला?
तसं महिन्याला किती रे?
एक अं, लाख रुपये.
लाख रुपये.
लाख रुपये कमी.
काय सांगायलायसा? मला पण घ्या की तुमच्या टीम मध्ये.
येताय?
येतो की.
चल बस बस बस.
का थांबवला तरी गाडी? जा तिथनं एक मावा घेऊन ये जा.